चहा Khari ही सगळ्यांनाच आवडते आणि जर ती Khari गव्हाच्या पिठाची असेल आणि घरी बनवलेली असेल, तेही ओव्हनचा वापर न करता एकदम कुरकुरीत आणि क्रंची अशी, तर मज्जा येईल ना. तर तुम्ही इथे बघू शकता ही घरी बनवलेली गव्हाच्या पिठाची Khari किती कुरकुरीत झाली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा ओवा कुस्करून घालायचा, म्हणजे खारीला छान चव येते. आणि इथे अर्धा चमचा जिरे घालायचं, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं. आणि Khari कुरकुरीत होण्यासाठी इथे मी थंड तेलाचं मोहन घातलेलं आहे. तेल गरम करून नाही घालायचं, थंड तेल घालायचं, म्हणजे Khari अजून छान कुरकुरीत होते. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, तोपर्यंत मिक्स करायचं जोपर्यंत त्याचा छान असा लाडू तयार होत नाही, म्हणजे आपलं पीठ हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. आणि आता लागेल तसं पाणी, पण मी इथे प्रमाण सांगते. मी 2 कप गव्हाच्या पिठासाठी 1 कप पाण्याचा वापर केलेला आहे. आणि त्यानंतर असा हा घट्ट गोळा मळून घेतला. आपल्याला जास्त सैल गोळा नाही मळायचा, अशाच प्रकारे घट्ट गोळा मळायचा. तर तुम्ही बघू शकता गोळा जेव्हा आपण कट करतो तेव्हा त्याच्यामध्ये बिलकुल पाणी राहिलेलं नाही आहे पण आणि बाइंडिंगही व्यवस्थित आलेले आहे. आता आपल्याला ह्या गोळ्याचे 8 काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण जेव्हा चपाती लाटतो तेव्हा त्या एकसारख्या होतात. हे अशा प्रकारे 8 काप करून घ्यायचे आणि मग त्याच्यामधून एक एक गोळा घेऊन त्याच्या आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या, म्हणजे त्या एकसारख्या होतात. हे अशा प्रकारे थोडंसं मळून गोल अशा लाट्या करून घ्यायच्या. तर बघू शकता इथं छान एकसारख्या अशा लाट्या झालेल्या आहेत. तर साठा बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि त्याचबरोबर 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आणि इथे 3 चमचे गरम करून थंड केलेलं तूप घेतलेलं आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं, गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आणि कन्सिस्टन्सी ही आपल्याला अशीच हवी आहे, जास्त घट्ट नको आणि जास्त पातळही नको. लाठीला दोन्ही साईडने पीठ लावून घ्यायचं आणि शक्य असेल तेवढी पातळ चपाती लाटून घ्यायची. पीठ थोडंसं घट्ट मळलेलं आहे त्याच्यामुळं ते लाटायलाही थोडंसं जड जातं, पण तरीही त्याची एकदम अशी पातळ चपाती लाटून घ्यायची. अशा प्रकारे बघा एकदम पातळ चपाती झालेली आहे. तर मी 8ही चपात्या बनवून घेतल्या आणि मग एक चपाती खाली ठेवून त्याच्यावर साठा घातला. साठा हा सगळ्या साईडला व्यवस्थित लावून घ्यायचा कडेपर्यंत, अशी थिन अशी लेअर लावून घ्यायची आणि 4 चपात्यांचा एक रोल बनवायचा. तर असं हे चारही साईड त्याच्या फोल्ड करून घ्यायच्या आणि त्याचा चौकोनी असा लाठी बनवून घ्यायची.
हे बघा, हे असं एकदम व्यवस्थित थोडंसं प्रेस करायचं म्हणजे लेयर्स ह्या आपल्या चिटकल्या जातात आणि Khari तळताना सुटल्या जात नाही. तर 8 चपात्यांच्या मी 2 लाट्या बनवून घेतल्या. तर आता आपल्याला ह्या 5 मिनिट फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. जर का आपण ही लाटी अशीच फ्रीजमध्ये उघडी ठेवली तर ती काळी पडते, म्हणून बटर पेपरमध्ये रॅप करून 5 मिनिट ठेवायचं. आणि 5 मिनिटानंतर मग त्याला लाटीला दोन्ही साईडने थोडंसं पीठ लावायचं, जास्त पीठ नाही लावायचं, नाहीतर मग Khari लगेच जळली जाते. थोडंसं पीठ लावायचं आणि चौकोनी आकारामध्ये ह्याची चपाती लाटून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असे सगळ्या कडा आणि मध्ये एकसंध असं लाटून घ्यायची. एकसारखी अशी चपाती झाली पाहिजे म्हणजे Khari व्यवस्थित होते. तर एक्स्ट्राच्या ज्या कडा होत्या त्या मी कट करून घेतल्या आणि त्याचे असे उभे काप करून घेतले. तर इथे मी आयताकृती Khari बनवली आहे. तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चौकोनीही कट करू शकता. एवढी अशी जाड पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे तेल हे कोमट असतानाच त्याच्यामध्ये Khari टाकायची आहे, म्हणजे 30 सेकंदानंतर त्याचे सगळे लेयर्स फुटायला लागतात आणि Khari ऑटोमॅटिकली वरती येते. तर तुम्ही इथे बघू शकता ह्याच्या किती व्यवस्थित अशा लेयर्स सुटल्या आहेत. आणि हे आपल्याला एकदम मंद गॅसवरच तळायचं आहेत. जेव्हा सगळ्या खाऱ्या अशा टम्म फुगून आणि लेयर्स अशा सुटतील तेव्हा मीडियम फ्लेमवर गॅस करायचा आणि लालसर अशा खाऱ्या तळून घ्यायच्या. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान आणि व्यवस्थित अशा आपल्या Khari तयार झालेल्या आहेत. तर सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा. हे बघा, बघू शकता अजिबात तेलही राहिलेलं नाही आहे. लेयर्स खूप छान झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत आणि क्रंची अशी घरच्या घरी गव्हाच्या पिठाची Khari तयार झालेली आहे. तर Video आवडला असेल तर लाईक नक्की करा.